हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक साधे सोपे विषयाबद्दल बोलूया, तर म्हणजे म्हातारपण. अहो, म्हातारपण प्रत्येकाला येणार आहे, पण काही लोक लवकर म्हातारे दिसतात, काही लोक चं म्हातारपण अगदी सावकाश हळूहळू असते. ह्याची कारणं काय आणि आपण हे कसं पुढे ढकलू शकतो ह्याच्याबद्दल बोलूया. आधी साधं एक्झाम्पल द्यायचं म्हणजे sachin तेंडुलकर आणि विनोद कांबळीचं एक्झाम्पल घ्या तुम्ही. दोघंही क्लासमेट्स, दोघंही सारखे वयाचे, एकदम खेळलेले, पण आज त्यांना बघताना, दोघांनाही बघताना विनोद कांबळी कसं दिसतो आणि sachin कसं दिसतो, जरा डोळ्यासमोर चित्र आणा. मी असे एक्झाम्पल्स का सांगते म्हणजे आपले सगळ्यांचे डोळ्यासमोर येतील. आपल्या आजूबाजूला असे कितीतरी एक्झाम्पल्स असतील, आपल्या बरोबरीचे मित्र मैत्रिणी असतील, पण तो सांगितला की आपल्याला कोणालाही डोळ्यासमोर येणार नाही. पण मी जनरल एक्झाम्पल्स देते म्हणजे चटकन आपले डोळ्यासमोर दोघांचे इमेजेस येतात. आता वय म्हणजे काय? तीन प्रकारचं वय असते, तर म्हणजे क्रोनॉलॉजिकल एज, बायोलॉजिकल एज आणि सायकोलॉजिकल एज. क्रोनॉलॉजिकल एज म्हणजे आपण जन्मलेले दिवसापासून धरलं जाते तो वय. आपले सगळे दाखलेतना वय असते तो वय, तर क्रोनॉलॉजिकल वय. आणि एक बायोलॉजिकल एज म्हणजे आपलं शरीर कसं दिसते. कोणी साठीचे असले तरी दिसतात पन्नाशीचे, कोणी पन्नाशीचे असले तर दिसतात साठीचे. That is your biological age. आणि सायकोलॉजिकल एज म्हणजे मनानं कायम चिरतरुण राहायचं, मनानं, ह्याला म्हणतात सायकोलॉजिकल एज. त्यामुळे हे तिन्ही टाईपचे एज असतात. आणि आता चिरतारुण्य म्हणजे काय? अहो, कायम चिरतरुण असू शकतो का माणूस? म्हणाला तुम्ही क्रोनॉलॉजिकली नाही राहू शकत, बायोलॉजिकल पण तेवढं नाही, पण सायकोलॉजिकली राहू शकतो.
सायकोलॉजिकली तो कायम चिरतरुण म्हणतो आपण, एव्हरग्रीन. हे सायकोलॉजिकल एजप्रमाणे आपण राहू शकता. आता पहिला म्हणजे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे आपलं एज काय आहे आपलं तर सगळं. ह्याच्यानंतर कारणं काय बघूया आणि कसं आपण म्हातारं सावकाश होऊ, हळूहळू होऊ, ह्याच्याबद्दल बोलूया. आता कारणं काय आहेत? पहिलं कारण आहे आपलं लाईफस्टाईल. भयंकर दारू प्यायचं, नको ती व्यसनं करायची, रात्र नाही दिवस नाही, केव्हाही हिंडायचं फिरायचं. हे लाईफस्टाईल असं ठेवलं तर आपल्याला म्हातारपण लवकर येणार. आणि तर व्यवस्थित शिस्ती राहिलं ते तुम्ही तेवढे लवकर म्हातारे होत नाही. म्हणजे आहार. दुसरं स्ट्रेस, काळजी करणं. अहो कशाचीही काळजी करत बसायचं, ह्याच्यामुळे पण स्ट्रेस येतो. आणि झोप न मिळणं व्यवस्थित, किंवा झोप सोडून त्यावेळेला काही मोबाईल बघत बसणं म्हणा, हल्लीच्या काळात मोबाईल म्हणते, किंवा काही असं. त्यामुळे व्यवस्थित झोप पाहिजे. हे आयुष्याचं आरोग्याचं मंत्र आहे म्हणेन मी. व्यवस्थित झोप पाहिजे. ह्याचे शिवाय आपण योग्य रीतीनं राहिलो ती तर काय होते, आपला कॉन्फिडन्स पण वाढते, सेल्फ बिलीफ, स्वतःवर विश्वास, आणि आपलं राहणीमान, कपडे किंवा राहायची आपली लाईफस्टाईल, ह्याच्यावरनं पण थोडंफार आपण आपलं वय लपवू शकतो. आता फक्त वय लपवायचं नाही मला म्हणायचं, आपण आरोग्य संपन्न पण राहायला पाहिजे, आपण कायम एनर्जेटिक पण राहायला पाहिजे. ह्याला आपण काय करायचं हे बघूया. हे आपण प्रत्येकानं फॉलो करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपला आहार. आहार कसा घ्यायचा? चांगला घरात बनवलेला, जंक फूड वगैरे खाणं टाळायचं, भरपूर पाणी प्यायचं आणि उठल्यावर आधी पाणी प्यायचं, नंतर चहा घ्या, काही घ्या.
आहार आणि आपला विहार, म्हणजे तुम्ही काही एक्सरसाइज करता तर करत राहावा. झोप, व्यवस्थित झोपायचं, पूर्ण झोप आपल्याला व्हायला पाहिजे आणि स्ट्रेस घ्यायचं नाही. काही लोक कुठल्याही कारणाला स्ट्रेस घेतात हो. हां, पाणी एखाद दिवस लवकर गेलं नळाचं तरी ह्यांना स्ट्रेस. आपण कुठे जायला निघालो, खूप ट्रॅफिक जॅम दिसलं तरी स्ट्रेस. नाही, अशा वेळी म्हणायचं असू दे, 5 मिनिटांना रस्ता मोकळा होतो, म्युझिक लावा, शांतपणे ऐकत बसा. म्हणजे स्ट्रेस फ्री राहायचं हे आपले हातात आहे. दुसरं कोणी आपल्याला स्ट्रेस घ्या म्हणत नाहीये. आपण प्रत्येक गोष्टीची स्ट्रेस घेत असतो आणि ॲक्च्युअली प्रॉब्लेम्स इझिली सॉल्व्ह होतात. त्यामुळे पूर्वी हवं ते काही तुम्ही आठवा हवं, किती इझिली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, मग कशाला मी काळजी करायचं, असा विचार करा. त्यामुळे स्ट्रेस घ्यायचा नाही, व्यवस्थितपणे झोप घ्यायची आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपलं मन रिकामं ठेवायचं. मनात कोणाविषयी असूया असू देत, राग असू देत, जलस असू देत, नाही राहायचं. आपण आपल्याकडे बघायचं, दुसरीकडे बघू नका हो. त्याचं तो मिळवतो, त्याचं तो करतो राहतो. Never compare yourself with others. दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करू नका. जे काही मला आहे, कालचेपेक्षा आज माझी स्थिती उत्तम आहे म्हणून स्वतःकडे बघा. स्वतःला कसं आपण इम्प्रूव्ह करू शकू तर बघा. दुसरेकडे बघून किंवा कोणी तुम्हाला काही बोललेला असेल, काही तुम्हाला नको तसं वागले असतील तरी सोडून टाका. तर मनातनं काढून टाका. मनात कुठलेही विचार, कुठल्याही वेदना, कुठलंही दुःख ठेवायचं नाही. आपण घर कसं साफ करतो तसं मन पण क्लटर फ्री करायचं. आपले मनात आपण काहीतरी कोणाबद्दलही द्वेष ठेवला का नाही, त्याचं कशा तरी कुठले तरी आजारातनं पण रूपांतर होते. हे मला नुकतंच वाचनात आलं. ते युवराज सिंगची गोष्ट दिलेली होती. युवराज सिंगला म्हणे लहानपणीपासून क्रिकेट खरं आवडत नव्हतं, पण वडिलांचा फोर्स, का म्हणजे ते मोठे क्रिकेटियर होऊ शकले नाही म्हणून मुलानं व्हावं म्हणून त्याला 4 वाजता उठवायचं, न्यायचं, हे करायचं. युवराज सिंगला हे नको वाटायचं. तो कित्येक वेळा म्हणालेला पण आहे, "I hate my father" म्हणून. अगदी फोर्सिबली त्याला ते क्रिकेट ग्राउंडवर घेऊन जायचे खेळायला. नो, तो चांगला खेळायला लागला, नो डाऊट, पण त्याचे मनात ते वडिलांबद्दलचा राग होता आणि ते रागाचं रूपांतर नंतर कॅन्सरमध्ये झालं म्हणतो तो. पण नंतर त्यांना वडिलांशी बोलला, तो म्हणाला, मी सगळं माझं राग मनातलं सगळं काढून टाकलं. त्यामुळे आपण कोणाबद्दलही कारणाशिवाय असेल, आपल्या मनाविरुद्ध आपल्याला वागायला लावलं असेल तर आपल्या आईवडिलांनी असेल, कोणी असेल. पहिली गोष्ट म्हणजे आईवडिलांनी एवढं मुलांना आपली स्वप्न पूर्ण झाली नाही म्हणून ते आपली करावं म्हणून मागे लागू नये. आणि दुसरी गोष्ट, मुलांनी पण आता तुम्ही करताना मग त्यांच्यावर एवढा आईवडिलांवर द्वेष ठेवू नये. असं कोणावरही, मला तेच वाचताना कळलं, कोणावरही कारणाशिवाय कोणी द्वेष ठेवला का नाही, कुठलेही मोठे आजार होतात. त्यामुळे आपण कायम आरोग्यवान, आरोग्यसंपन्न राहायला पाहिजे. ते मेन आपण मन आपलं स्वच्छ ठेवायचं, आपलं हृदय स्वच्छ ठेवायचं. कोणाबद्दलही काही द्वेष भावना बाळगायची नाही. असं आपण राहिलो, ही जीवनशैली आपण फॉलो केली की आपण आपल्या वयापेक्षा कायम यंग राहू शकतो. Have a good day.